कशाला बोलवलं रे मला?
बाळ्या, काल मी तिला भेटलो होतो तुझ.
तिला कुणाला?
वहिनीला.
वहिनीला?
अगं नंदिनी.
काय?
तिला विचारलं मी, तू आमच्या बाळाला एवढा त्रास का देते ते?
काय बोलली मग?
काय बोलली ती? बोलत नाही बाबा, डायरेक्ट चापट्टी चापट्टी.
काय?
हो ना. तिने तुला कधी मारलंय का?
नाही.
खरं सांग.
नाही, मला नाही मारलं कधी.
मला का लय बेकार हाणते ती, एवढं बेकार हाणलं ना मला गुटखा नीट खाता येत नाही. अजून त्याला एक महत्त्वाचं सांगायचं बाळा.
काय?
तिला पण काय तर बोलायचं आहे पण बोलू देत नाही कोण तिला. तिच्या पण मनात काय तर फिलिंग आहे पण तिचं कोण फिलिंग समजून घेत नाही. तिला काय तर खूप इम्पॉर्टंट गोष्ट सांगायची कोणाला तरी, पण तिला कोण बोलू देत नाही.
तेच मला तर तेच वाटतंय, तिला हेच सांगायचंय की तिला बॉयफ्रेंड आहे दुसरं. मला तर असंच वाटतंय. आता बघ कशा खच्ची रील टाकतो.
नंदिनी, मला बोलायचं तुझ्यासोबत. नंदिनी, मला बोलायचंय. मी इथं बाळ्याची वकिली करायला आलेली नाहीये. मला फक्त एवढंच सांग, तुझं बाळ्यावरती प्रेम होतं का नव्हतं? गप रडू नको, गप गप रडू नको. थांब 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 थांब. सांग मला काय झालं होतं? काय झालंय तुझं नक्की? काय प्रॉब्लेम आहे? काय झालंय?
माझं आणि बाळाचं काहीतरी आहे असं पप्पांना डाऊट आला होता. त्यावेळेस मला पप्पा बोलले होते, हा डाऊट जर का खरा असेल ना तर माझं शाळा कॉलेज तर बंद होईलच ग, पण त्यालाही मारतील आणि माझं लग्न लावून देतील, बाळाचा जीव जाईल आणि त्याला त्रास झालेला मला सहन नाही होणार, म्हणून मी असं वागतीये ग.
एका साईडला माझे पप्पा, माझी पूर्ण फॅमिली आहे आणि एका साईडला माझं पहिलं प्रेम. ना मी घरच्यांना सोडू शकते ना त्याला विसरू शकते. आणि तूच बोलली होती ना, प्रेम इतकं निस्वार्थी असावं की ज्याचा त्रास घरच्यांना होऊ नये. 2 वर्ष लांब त्याच्यापासून कसं राहिली आहे ना हे फक्त माझं मला माहिती आहे. मी त्याला लांब ठेवलं ना तरच त्याचं भविष्य चांगलं राहील, नाही तर खूप मोठी भांडणं होतील ग. तूच सांग आता काय करू मी?
थांब, मी बघते काय करायचं. आप्पांसोबत मी बोलते.
नको, आप्पांना समजलं ना तर खूप मोठे भांडणं होतील.
नाही, मला बोललं पाहिजे, मी बोलते आप्पांसोबत.
ऐक माझं, नको सांगू.
असू देत, बोलते मी.
अगं ऐक ना तू.
आप्पा, ओ आप्पा,
अगं नको ना,
काय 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 झालं?
अहो जरा मला तुमच्याशी बोलायचं होतं.
काय?
नाही बोलायचं. आत्ता आम्ही वरती तेच बोलत होतो, आमचं बोलणं झालंय.
हा झालंय ना तुमचं, मग काय सांगायचंय?
मला सांगायचं काहीतरी.
तेच सांगितलं आप्पा तिने मला. अगं दीदी झालंय आपलं बोलणं, नको.
झालं बोल ना मग तू.
नाही नाही, मला बोलायचं तुमच्यासोबत.
हा काय सांगायचं तुला?
तिला नाही काय सांगायचं, आमचं बोलणं आता.
अगं थांब ना जरा, तिला महत्वाचं सांगायचं. तुझं काय नको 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 काय नाही काय नाही. हा निगेटिव्हिटी बंद कर तुझी. हा बोल, काय सांगायचं तुला?
आमचा बाळ्या आणि ही.
तेच तेच मला तुला सांगायचंय. तुमचा बाळ्या ज्या पोरी प्रेम करतो ना त्या पोरगीला हिला जाऊन म्हणलं भेट, हा आणि सांग की बाळ्याच्या मनात ह्या ह्या गोष्टी आहेत, त्या त्या गोष्टी आहेत, माफ कर त्याला, हो म्हण, त्याला त्रास देऊ नको. पण ही काय ऐकना, बाळ्या पण त्या पोरीचं नाव सांगण झालाय. कालच मी यांची मिटिंग लावून दिली होती की म्हणलं मैत्रीण आहेस ना, तर बाळ्याच्या मनातलं काढ, त्या पोरीला जाऊन सांग. शेवटी कसं आहे, पोरगीच पोरीच्या मनातलं ओळखू शकते ना. हा पुरी पुरींचा विषय आपला, पुरी पुरी एकमेकांना सांगू शकतात, आम्हाला कोण सांगणार? आता बाळ्या पोरगा असून मला सांगण झालाय, <laughs> ती गोष्ट वेगळी. म्हणून मी याला म्हटलं जाऊन बोल, पण बाळ्या गर्लफ्रेंडचं नाव सांगणच झालाय. मला तर असं काय वाटायला लागलं माहितीये का, तुझं बाळ्या ऐकतो का?
हो ऐकतो.
ऐकतो ना, बस. आता एक काम करू, हिच्या हातनं बाळ्याला राखी बांधूया. ती जर बाळ्याची बहीण झाली ना, हिचं पण ती ऐकल आणि त्या पुरीला जाऊन ही काहीतरी सांगेल त्याच्या मनातलं. हा
कशाला, मी आहे की त्याची बहीण.
अगं तू बहीण काय, अजून दोन दोन बहिणी असतील ना तर उलट त्याच्यावर प्रेशर जास्त येईल. प्रेशर आलं तर तो कसं लगेच पटकन सांगेल गर्लफ्रेंडचं नाव की माझ्या बहिणींना एवढी काळजी आहे. हा लगेच सांगेल. एक काम करू, आपण रक्षाबंधनचा कार्यक्रम घेऊ. काय तुला काय प्रॉब्लेम आहे?
नाही नाही नको, मी आहे की बहीण त्याला.
ए तू राखी बांधशील ना त्याला?
नाही नाही, मला पण प्रॉब्लेम नाही.
अगं अगं ऐकी, ए अगं अगं आईला बाळाची काळजी मला एकट्यालाच आहे.
मला जायचंय, मी जाते.
नाही बहिणींचं ऐकल म्हणून मी जाऊ दे. आता बाळाला मलाच राखी बांधायला लागते काय?
जाऊ दे त्याच्या आईला.
कसं आहे ना बाळा, तुझ्या आयुष्यात किती जरी असलं ना तरी माझ्या आयुष्यात फक्त तूच आहेस. गेली सुकाशी सोडून आज ग, न सांगता कळे. कस झाला रे व्हिडिओ?
बाबा खतरनाक झालाय बघ, मिलियन फिक्स.
होणारच की भावा, काळजात दर्द किती आहे, फक्त तिने हे व्हिडिओ पाहिला पाहिजे रे.
बघ ना. बरं मी येतो, घे मोबाईल घे.
आता बस अशाच सॅड रील बनवत आयुष्यभर.
आता काय झालंय?
अरे त्या आप्पाला याड लागले.
आता आप्पाचं काय मध्येच?
तो म्हणतोय नंदिनीला राखी बांधायला लावतो.
काय ते काय खुळं झालं का काय? अरे एक तर लहानपणापासून मी तिच्या गळ्यात मंगळसूत्र बांधायची स्वप्न बघितलेत रे. तिला बायको मानतो मी माझी होणारी. आप्पाला काय आमच्या प्रेमाबद्दल कळालं का काय?
नाही नाही, काही कळालं नाहीये.
तू तर काय बोलली नाहीस ना?
नाही. बर ऐक, आज मी तिच्याशी बोलली आहे. तिच्या डोळ्यात अजून पण तुझ्यासाठीच प्रेम आहे. ती अजून पण तुझ्यावरच प्रेम करते. तिच्या आयुष्यात दुसरा कुठलाच मुलगा नाहीये. आणि एक महत्त्वाचं, ती घरच्यांचा विरोध आणि तुझ्या जीवाचा विचार करूनच तुझ्यापासून लांब लांब जाते. खरं तर तिचं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. आणि आता हे सॅड रील करणं बंद कर. आणि आपण जर तिला राखी बांधायला लावली ना तर आयुष्यभर तुला सॅड रील करत बसावं लागणार आहे बाळ्या.
म्हणजे माझी नंदिनी माझी आहे.